हे बघा मग दादा.
तू हटना दिसते ना दुरून.
आयच्या फसलीत लावला. अभि लावला खड्डा बरा झाला, एकच पाय गेला.
चला आपण याला रिलीज करू आता वातावरणात.
तर हॅलो मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र. तर आज आम्हाला आमच्याच एरियातून वृंदावन कॉलनीमधून एक ज्ञानोदय शाळा अनाथ आश्रम आहे, इथून आम्हाला एक कॉल आला होता स्नेक निघाला आहे म्हणून. तर आम्ही साप पकडला आहे, तर तुम्हाला दाखवतो. काही कारणामुळे आम्ही व्हिडिओ बनवू नाही शकलो कारण तिथे खूप अंधार होता. तर मी तुम्हाला साप दाखवतो. तर मिलिंद दादा, तुम्ही साप दाखवा.
तू कुठं चालला बाय? तर मित्रांनो, हे बोल ना तू.
म्हणा त्याला. हां, इकडून मी इकडून येतो.
शांत.
भेव राहिलो म्हणजे
चावण तर काय करा तो जास्तीत जास्त पट्टेच उमटन, बाकी काय उमटणार आहे.
बम बेकार फसवते तो दात.
मिलिंद जवळ घे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या मिलिंद दादांनी सापला बाहेर काढलाय. तर तुम्ही बघा, हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. याला रेड स्नेक म्हणतात. हा उंदीर उंदीर खायला येतो. हा पाण्यातला साप आहे. हा जास्त तर पावसाळ्यातच बाहेर निघतो. कारण असं राहते, पावसाळ्यात आपल्या नाल्याला पूर वगैरे येतो ना, तर यांचे जे बिल वगैरे राहतात ते बुजून जाते, त्यामुळे तो आपल्या घरात आढळते. तर तुम्ही बघू शकता.
घ्या सर, घ्या ना सर,
घे बघायला. मी तो जास्तच मोठा सर्पमित्र होऊन सोडू काय म्हणतोय?
सुटून आला तो तुझ्या.
वरतं घ्या ना सर. सर खालून पकडा इथून.
अजून काही माहिती मिलिंद झटाले
सर मारायचं येले येले फक्त मारायचं नाही बस, बाकी काही नाही. मुख्य जनावर आले.
हा हो.
आपण पकडूया.
पकडा ना, काहीच नाही करत. गरीब साप आहे बिचारा, गरीब साप आहे लय.
तर मित्रांनो, हा बिनविषारी साप आहे. हा काहीच नाही करत. <laughs> मी तर फर्स्ट टाइम धामण पकडली आता.
शांत आहे एकदम,
आता कसा पाहत आहे.
काही नाही करत तो, शांत आहे, गरीब आहे बिचारा.
स्टार्ट.
तर मित्रांनो, आम्ही आता रिलीज पॉईंटवर आलो आहे. तर आम्ही आता स्नेक रिलीज करताना दाखवतो तुम्हाला. ठीक आहे मिलिंद सर.
थांबून द्या इथं, इकडे टाकून ना. या या दादा इकडे.
उम्या उम्या काहीच दिसून नाही राहिला.
हे बघा मग दादा.
तू हटना दिसते ना दुरून.
आईच्या फसलीत लावला अभिलवला खड्डा बरा झाला, एकच पाय गेला.
चला जाऊ दे.
चला, आपण याला रिलीज करू आता वातावरणात.
तर मित्रांनो, आता आम्ही स्नेक रिलीज केला आहे. तुम्ही बघू शकता आता व्हिडिओमध्ये. तर माझं म्हणणं इतकं आहे, अमरावतीमध्ये अदर सिटीमध्ये पण कुठे साप निघाला तर त्याला मारू नका. आपल्या इथे कोणी पण सर्पमित्र असेल त्याला कॉल लावा, तो येऊन साप पकडेल. साप याच्यासाठी आपल्या कुदरतसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या रोगाला लागणारे जे औषधी आहेत त्या पण सापामधूनच मिळतात. तर आपण साप मारू नये. आपल्या अमरावतीमध्ये पण कुठे स्नेक निघाला तर आम्हाला कॉल लावा. मिलिंद दादाचा नंबर मिळूनच जाणार तुम्हाला, माझा पण नंबर मिळून जाणार. तर बस, आता तुम्ही स्नेक रिलीज करताना बघितला. आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबा.
आणि लाईक करा, बेल आयकॉन दाबा.
धन्यवाद मित्रांनो.